हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर मोहिनी धूत, स्त्री रोगज्ञ, लॅप्रोस्कोपिक सर्जन, Ichalkaranji durbin center. आज आपण ज्या आजाराविषयी जाणून घेणार आहे ते म्हणजे एन्डोमेट्रियोसिस. मागच्या काही वर्षात एन्डोमेट्रियोसिसचं प्रमाण वाढलेलं आहे. सध्या दहा महिलांपैकी एक महिलेला एन्डोमेट्रियोसिस हा आजार दिसून येतो. एन्डोमेट्रियोसिस काय असते हे आपण आता ह्या मॉड्यूलद्वारे समजून घेणार आहे. एका बाईमध्ये ओटीपोटातली ही रचना आहे. हे म्हणजे बाईच्या पोटातली पिशवी. ह्या गर्भनलिका असतात आणि हे दोन्ही बाजूला जे दिसत आहेत ते म्हणजे अंडाशय. आता पिशवीची जी आतली थर असते, पिशवीला तीन थर असतात. जी आतली थर असते त्याला एन्डोमेट्रियो एन्डोमेट्रियम असं म्हटलं जातं. पाळीच्या वेळेला ब्लीडिंग म्हणून जे बाहेर दिसून येते ती म्हणजे हीच थर. जेव्हा तिसरा किंवा चौथा दिवस सुरू होतो पाळीचा, त्या दिवसापासून ही आतली थर बनायला सुरुवात होते. ही आतली थर प्रत्येक पाळीला पिशवीला प्रेग्नन्सीसाठी तयार करते. पण ज्या पाळीला बाईला गर्भ राहत नाही त्या पाळीला सत्तावीस किंवा अठ्ठावीस दिवसानंतर ही थर ब्लीडिंग म्हणून बाहेर पडते. तुकड्यांच्या स्वरूपात किंवा अंगावर जे जाते ते म्हणजे हीच थर बाहेर पडते. मग आता एन्डोमेट्रियोसिस मध्ये काय होते, ही जी आतली थर आहे ती काही कारणामुळं गर्भ या पिशवीच्या बाहेर जाते. म्हणजे कधी कधी हे जे गर्भनलिका दिसतात यांच्यावरती जाऊन बसू शकते, हे अंडाशय जे दिसतात त्यांच्यावरती बसू शकते, पिशवीवर बसू शकते, या पिशवीच्या मागच्या बाजूला आतडे असतात त्यांच्यावर जाऊ शकते, पिशवीच्या साईडला मूत्रवाहिन्या असतात त्यांच्यावर जाऊ शकते किंवा पिशवीच्या पुढच्या भागालाही जाऊ शकते. मग जशी ही थर सत्तावीस किंवा अठ्ठावीस दिवस पिशवीमध्ये तयार होते त्याचप्रमाणे ही बाहेर जी थर आहे ती पण तयार व्हायला लागते. आणि जेव्हा पाळी येते तेव्हा ही थर जशी बाहेर पडते तशी या थराला ह्या बाकीच्या ठिकाणी जे थर एन्डोमेट्रियोसिसचे तुकडे जाऊन बसले तिथंही ब्लीडिंग होत राहते. पण ही आतली थर जेव्हा पिशवीची थर आहे त्याला योनी मार्गे बाहेर यायला मार्ग आहे, पण बाकीच्या ठिकाणी जे थर बसलेले आहेत त्यांना कुठलाही द्वार नाही आहे, म्हणून त्याच ठिकाणावर ब्लीडिंग होत राहते. आणि म्हणून एन्डोमेट्रियोसिसमध्ये बायकांना अतिशय जास्त प्रमाणात तीन किंवा चार दिवस पाळीच्या वेळी वेदना होतात. आणि ही थर जी असते जेव्हा दर पाळीला ब्लीडिंग होऊन होऊन याच्या गाठी तयार होऊन जातात आणि त्याला चॉकलेट सिस्ट असं म्हटलं जातं. ह्या हे जे रक्त बाहेरच्या ठिकाणी दर पाळीला जमा होते, हे थर यांच्या आजूबाजूला जे काय अवयव असते ते आपल्याकडं ओढून घेतात आणि एडेजन्स म्हणजे चिपकाचिपकी जे म्हणतो आपण ते तयार होऊन जाते. मग हे आतडे जे असतात ते पिशवीला येऊन चिटकून जातात, हे अंडाशय जे असतात ते कधी पिशवीच्या मागच्या बाजूला चिटकून जातात, हे मूत्रवाहिन्या जे असतात ते येऊन पिशवीच्या साईडला चिटकून जातात, जे पिशवीची लघवी पुढं असतात ती सुद्धा पिशवीला चिटकायला लागते आणि त्याच्यामुळं पेशंटला खूप जास्त पेन व्हायला लागते.
म्हणून जेव्हा पण सोनोग्राफीवर आपल्याला दिसून येते की आपल्याला एन्डोमेट्रियोटिक सिस्ट आहे, तर ती काय साधी सिस्ट नाही आहे किंवा पाण्याची सिस्ट नाही आहे. म्हणून तुम्ही एन्डोमेट्रियोटिक सिस्ट किंवा एन्डोमेट्रियोसिसमध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडनंच उपचार घेतला पाहिजे. याला लॅप्रोस्कोपिक सर्जरी हाच उपचार आहे. याच्यावरती मेडिकल ट्रीटमेंट जास्त वर्क करू शकत नाही. आणि जर हा तुम्ही वेळेवर उपचार घेतला नाही किंवा सर्जरी करून घेतली नाही तर दर पाळीला हे त्रास तुम्हाला वाढतच जाणार आहे. एन्डोमेट्रियोसिस हे जरी कॅन्सर नसलं तरी हे थ जे पसरायचं प्रकार आहे हे कॅन्सरसारखंच असतं. म्हणजे जसं आतड्या आहेत त्याच्यावर जाऊन हे जेव्हा बसते तेव्हा आतल्या बाहेरच्या थरपासून हे आतल्या थरपर्यंत जायला लागते. लघवीची नळी आहे तर आतल्या थरपासून बाहेरच्या थरापासून आतल्या थरापर्यंत जायला लागते. म्हणून कॅन्सर जरी नसलं तर दिवसोदिवशी किंवा दर पाळीला हे त्रास तुम्हाला वाढतच जाणार आहे. म्हणून हे आजार किंवा एन्डोमेट्रियोसिस याच्यामध्ये जे लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ आहेत त्यांनाच भेटून तुम्ही उपचार करून घेतला पाहिजे. Thank you.